नमस्कार, आपण पाहत आहोत NASHIK JANMAT, नाशिक शहर व जिल्ह्यातील ठळक घडामोडी. पाहत रहा NASHIK JANMAT.
Nashik महानगरपालिकेमध्ये
Nashik महानगरपालिका उद्यान विभागाने.
दिनांक नऊ ते अकरा रोजी पुष्प महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचे आज दिनांक अकरा रोजी कार्यक्रमाचे समारोप झाले. मोठ्या प्रमाणात नाशिककरांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
आधारविरहित छायाप्रेमी वनस्पती द्वितीय, बॉन्साय द्वितीय आणि कलम केलेले कॅक्टस द्वितीय अशी एकूण चार पारितोषिकं यांना मिळत आहेत. वसुंधरा नर्सरी. वसुंधरा नर्सरी यांना पारितोषिक आता प्रदान करण्यात येत आहे. पुढील नाव आहे ज्योती अरुण पाटील. ज्योती अरुण पाटील यांना टोटल तीन पारितोषिकं मिळत आहेत. आधार देऊन वाढवलेली छायाप्रेमी वनस्पती द्वितीय, परिसर प्रतिकृती तबक उद्यान द्वितीय आणि प्रथम.
मागील वर्षी त्यांना तबक उद्यानमध्ये मानाचं पारितोषिक मिळालंय, ते देखील आता आपण त्यांना देतोय. तबक उद्यानचं प्रथम पारितोषिक त्यांना मिळालंय, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. विनायक शिवाजी शिंदे बोन्सायमध्ये प्रथम क्रमांक. यानंतर सविता मोहन सांगळे यांना देखील दोन बक्षिसं आहेत. कलम नसलेले कॅक्टस तबक उद्यान प्रथम क्रमांक आणि तबक उद्यानमध्ये द्वितीय क्रमांक सविता मोहन सांगळे. नंतर सरोज कॅक्टस हाऊस स्वप्नील महेश जडे, डॉक्टर मिनल दीपक कोटकर, कृपया आपण रेडी राहायचंय.
सविता मोहन सांगळे यांना कलम नसलेले कॅक्टस प्रथम आणि तबक उद्यान द्वितीय अशी दोन पारितोषिकं मिळालेली आहेत. या पुढील पारितोषिक आहे सरोज कॅक्टस हाऊस यांना
त्यांनी मंचावर यायचंय. पुढचं पारितोषिक पुष्परचनामध्ये ताज्या फुलांची आकर्षक पुष्परचना प्रथम व द्वितीय क्रमांक, जपानी पुष्प पुष्परचना, त्याचबरोबर शुष्क काष्ट पुष्परचना असे एकूण सहा बक्षिसं स्वप्नाली महेश जडे यांना मिळत आहेत.
स्वप्नाली यांना.
डॉक्टर मिनल दीपक कोटकर यांना पुढचं बक्षीस.
मारवी माने यांनी देखील तयार राहायचंय. सारी
तृतीय क्रमांकाचं.
यानंतर मारवी माने पुष्परचनामध्ये तीन बक्षीस आहेत एकूण. पुष्परचना स्पर्धा शालेय गट प्रथम, द्वितीय आणि तृतीय तिन्ही बक्षीस मारवी माने यांना जात आहे. जोरदार टाळ्या.
या आपल्या छोट्या फुलराणीसाठी खरं तर आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजेत. प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी तिन्हीही पारितोषिकं तिला मिळालेली आहेत. पुष्परचना तिने केलेली आहे. शालेय गटामध्ये तिला ही पारितोषिकं मिळालेली आहेत. या पुढील पारितोषिक जात आहे सानिका जिंतूरकर यांना पुष्परचनेमध्ये उत्तेजनार्थ पुष्परचना स्पर्धा शालेय गट उत्तेजनार्थ.
स्वाती सारंग पाटील यांनी मंचावर यायचंय लागलीच. पुष्परचना पुष्परांगोळी द्वितीय क्रमांक.
आपण अतिशय सुंदर सुंदर अशा ज्या फुलांच्या रांगोळ्या बघितलेल्या आहेत त्या याच लोकांनी तिथे साकार केलेल्या आहेत. सानिका जिंतूरकर यांना, सॉरी, पंकजा संजय जोशी यांना पुष्परचना पुष्परांगोळी याच्यामध्ये प्रथम पारितोषिक आपण प्रदान केलंय.
यानंतर स्वाती सारंग पाटील आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी मंचावर येत आहे. पुष्परचना पुष्परांगोळी द्वितीय क्रमांक. त्यानंतर
आता पारितोषिक प्रदान करण्यात येत आहे. पुष्परांगोळी द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे. त्यानंतर पल्लवी,
हार प्रथम क्रमांक. खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीचे हार आपल्याला बघायला मिळाले. आपण मंदिराच्या बाहेर असलेल्या दुकानांमध्ये जे हार बघतो त्याही पेक्षा खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे हार या पुष्पोत्सवात बघायला मिळाले.
जरी सेगमेंट हार असलं तरी त्याच्यामध्ये त्यांची जीत झालेली आहे आणि अतिशय सुंदर असे
यानंतर मातोश्री नर्सरी फळे व भाजीपालाचा प्रथम क्रमांक स्वीकारता. यानंतर फ्रेश फ्लोरा नर्सरी.
पारितोषिक स्वीकारण्यासाठी येणाऱ्या लोकांना आपण कृपया थोडासा मार्ग राखावा. फ्रेश फ्लोरा नर्सरी यांना आता पारितोषिक प्रदान करण्यात येत आहे. यानंतर रेखा कनोजिया यांना पुढील पारितोषिक आहे विजया दुधारे. या सेगमेंटमध्ये त्यांना द्वितीय पारितोषिक मिळालेलं आहे.
ये गमलों में पानी देने के लिए आप बाल्टी मोटर से देते हो, जरूरत नहीं तो पेट्रोल, डीजल, ऑयल, तेल तीस फुट नीचे से दूसरे माला पे पानी उठाता है, गारंटेड. ये जाली है, कचरा ना जाए बस, इसको भी निकाल के फेंकेंगे तो भी चलेगा. देसी आइटम, इंडियन, एम पी का, इंदौर का, चाइना नहीं. और प्योर पीतल बॉडी, सेवन हंड्रेड ओनली.
फोटोग्राफरच्या स्पर्धकांनी तयार नावं लागली जाहीर.
लगे टेस्ट करके लो. ये देखिए, आपको ये टेस्ट कर रहा हूँ मैं. ये निकाला, कोई टेक्निक नहीं है. ये पानी में डाला, ये एक पंप चलाया, दो, ये तीसरा, ये चालू.
योगेश
पाइप दिया है.
नमस्कार साहेब, मी शरद बेनके. मी पहिल्यांदाच या या फुलोत्सवात आलो नाशिकच्या. पण आज मला जे बघायला भेटतं इथं वेगवेगळे ग्रामीण भागासारखे बैलजोडी वगैरे या गोष्टी आज वेगवेगळ्या नवीन काहीतरी इथं दिसायला भेटत आहे. आज असं वाटतंय का आपण ग्रामीण भागातला ज्या संस्कृती आहे त्या आज इथं दिसायला मा- नाशिक महानगरपालिकेच्या आवारात दिसत आहे. आणि यावेळेस फुलांच्या वेगवेगळ्या व्हरायटीज फार बाहेरच्या देशातल्या बी व्हरायटीज इथं पाहायला मिळत आहे. आणि यावेळेस पुष्पगुच्छ कार्यक्रमामध्ये ना सगळ्यात छान असं व्हरायटीज इथं मिळा पाहायला मिळाल्या. आणि इथं हे गोमाता संस्कृती या या गोष्टी या सगळ्या गोष्टी इथं दिसत आहेत व्यवस्थित. आणि सुशोभित तुम्ही कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीने केलं आहे. धन्यवाद साहेब. घाईघाई झालं रे बोलणं.
नाही नाही काय
स्टार्ट.
छान मस्त.